यानंतर बातमी पुण्यातून आहे. पुण्यात सोळा वयोवृद्ध रुग्णांना वृद्धाश्रमाच्या नावाखाली अक्षरशः उघड्यावर ठेवण्यात आलंय. उपचारांसाठी ससून जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या या ज्येष्ठ नागरिकांना परत नेण्यासाठी त्यांचे कुटुंबीय आलेच नाहीत. अशा रुग्णांना विविध वृद्धाश्रमांमध्ये काही दिवसांनी पाठवण्यात येतं. अशा काही रुग्णांना ससून रुग्णालयाकडून दादासाहेब गायकवाड चालवत असलेल्या आस्क ओल्ड एज होम या संस्थेकडे सोपवलं होतं. ही संस्था धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असून संस्थेचा पुण्यातला फुरसुंगी भागात वृद्धाश्रम असल्याचा संस्थेकडून दावा करण्यात आला होता. मात्र काही दिवसांनी या संस्थेचे प्रमुख दादासाहेब गायकवाडने संस्थेसाठी सरकारने मोफत जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा या वृद्ध रुग्णांचा सांभाळ करणं आम्हाला शक्य नाही असं म्हणत त्या रुग्णांना अक्षरशः उघड्यावर तो घेऊन आलाय. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, अतिशय संतापजनक असा हा प्रकार काय नेमका आहे, अधिक माहिती आहे.
दीपाली, खरं तर पुण्यातील मुंढवा परिसरामध्ये एक अनाथ आश्रम आहे. त्या अनाथ आश्रमात किंवा वृद्धाश्रमात खरं तर काही जे सोळा ते सतरा वयोवृद्ध रुग्ण आहेत त्यांना बाहेर उघड्यावरती ठेवण्यात आलेलं आहे. रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये, पुण्यातल्या या थंडीमध्ये त्यांना अक्षरशः उघड्यावर ठेवण्यात आलेलं आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की जे ते वृद्धाश्रम चालवतात त्यांचं जे महिन्याचं भाडं आहे ते वाढवण्यात आलेलं आहे आणि ते आता त्यांना परवडत नाहीये. जवळपास पस्तीस हजार रुपये भाडं असं हे करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना ते परवडत नसल्याने तिकडनं सगळ्या त्या वयोवृद्ध लोकांना बाहेर काढलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्तांकडे ही नोंदणी नोंदणीकृत असलेली ही संस्था आहे, तरी देखील अशा प्रकारची घटना ही तिथे होतीये. तर आता जेव्हा हे सगळे वयोवृद्ध लोक, त्यातले काही जखमी देखील आहेत, ते एकदा ते कधीपर्यंत त्यांना असं उघड्यावरती बसावं लागेल हा प्रश्न आहे. तर आता यावरती ठोस काही निर्णय घेऊन याचा जो ह्याचं जे भाडं आहे ते कमी करतील का असा प्रश्न इथे उपस्थित होतोय.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.